तुम्ही म्हणाल ती वेळ, म्हणतील ती जागा, पाहिजे तेवढ्या कॅमेऱ्यांनी या, ऑन कॅमेरा चर्चेला तयार. सुप्रिया सुळेंकडून देवेंद्र फडणवीस ओपन चॅलेंज. देवेंद्र फडणवीस यांनीच पहिल्यांदा सिंचन घोटाळ्याचे आरोप केले होते आणि त्यांनीच पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर आरोपांची फाईल ajitpawar यांना दाखवली होती. त्यांनी घरी बोलावून ही फाईल ajitpawar यांना दाखवली आणि हे वक्तव्य मी करत नसून ajitpawar यांनी जाहीर सभेतून सांगितले आणि त्यामुळे फडणवीस यांनी ईडी सीबीआयचा वापर करून पक्ष घरं फोडल्याचा घणाघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला. आज दिनांक आठ नोव्हेंबर ajitpawar पट गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी केलेल्या सनसनाटी दाव्यांनंतर महायुतीमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. ईडीच्या दबावानेच राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट भाजपसोबत गेल्याचा आरोप सातत्यानं होत असताना छगन भुजबळ यांनी अशा एका आपल्या दाव्यातून एक प्रकारे होणाऱ्या आरोपांना पुष्टी दिली आणि महायुतीमध्ये खळबळ उडाली आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांनी फडणवीस यांच्यावर प्रहार करीत त्यांच्यावर खटला दाखल केला पाहिजे अशी मागणी केली. त्या म्हणाल्या की दोन पक्ष फोडून आलो म्हणून फडणवीस जाहीरपणे सांगतात, ही कौतुकाची गोष्ट आहे का? अशा असा एक खोचक टोला त्यांनी लगावला आहे.
त्यांची नातवंड घरात होती, दूध वेळेवर येत नव्हतं, गन स्टॉकिंग लोक फिरत होते. कधी याचा विचार अदृश्य शक्तीने केलाय की त्या मुलांवर काय वाटत असेल? त्यानंतर भुजबळ साहेबांचं कुटुंब, नवाब मलिकांचं कुटुंब, संजय राऊतांचं कुटुंब, अनिल देशमुखांचं कुटुंब, हे सगळे कशातून गेले, त्यांची कुटुंब कशातून गेलेत हे मी पाहिलेलं आहे. आणि आरोप करणारे देवेंद्र फडणवीस, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की त्यांनी आणि अदृश्य शक्तींनी याचं उत्तर द्यावं लागेल की जेव्हा कैलासवासी आर आर पाटलांवर या सगळ्यांनी मिळून आरोप केला, त्या फाईलवरची फायनल इन्क्वायरी कोणी लावली तर ती देवेंद्र फडणवीसांनीच लावली, त्यांची मुख्यमंत्री म्हणून त्याच्यावर सही आहे. आणि त्याच केसमध्ये त्याच फाईलवर मुख्यमंत्री झाल्यावर जे विरोधात होते, ज्यांच्या विरोधात देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले, त्या अजित पवारांना बोलून त्यांनी ती फाईल दाखवली. हा गुन्हा आहे. देवेंद्र फडणवीसांनी खरं तर त्यांच्यावर आपण खटला भरला पाहिजे, कारण का देवेंद्र फडणवीसांनी फक्त आम्हाला कुणाला नाही, या राज्याला फसवलं, या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून की ज्यांच्या ज्यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले त्यांच्यावर इन्क्वायरीज लावल्या, ते मुख्यमंत्री असताना त्या इन्क्वायऱ्या सुरू केल्या, मग त्यांना घरी बोलून घेतलं. एक तर फाईल घरी आणलीच कशी, आणली तरी विरोधी पक्षांना ज्यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले त्यांना दाखवली कशी, या सगळ्याची उत्तरं देवेंद्र फडणवीसांना द्यावी लागतील आणि याचंही उत्तर देवेंद्र फडणवीस आणि अदृश्य शक्तीला द्यावं लागेल.
याच्यामध्ये.
वहिनींचं पण नाव आहे.
हेच तर दुर्दैव आहे की या पुस्तकामध्ये रेफरन्स देताना सुनेत्रा पवारांचंही नाव आहे. आता सुनेत्रा पवारांचा उल्लेख करायची काय गरज होती याच्यामध्ये? महिलांना कशाला आणताय याच्यामध्ये? हा आरोप आहे माझा या सरकारवर.
ताई,
अरे तुमची लढाई राजकीय आहे ना, तर आमच्याशी लढा. आमच्या घरातल्या महिलांवर का तुम्ही आरोप करताय? सुनेत्रा पवारांचं नाव याच्यात घ्यायची काय गरज? माझ्या तीन बहिणी रजनी इंदुलकर, नीता पाटील आणि विजया पाटील यांच्यावर रेड करायचं कारण काय? आमच्या घरातल्या महिलांवर हे हल्ले करतात. आणि फक्त माझ्या नाही, कधी विचार केलाय की संजय राऊतांच्या आईला काय वाटलं असेल? कधी विचार केलाय की अनिल देशमुखांचे कुटुंब, नातवंड कशातून गेली आहेत? हीच तर अदृश्य शक्तीची लढाई, आमची लढाई ही स्वाभिमानाची ह्याच्यासाठीच आहे. आणि याच्या विरोधात, या अन्यायाच्या विरोधात ताकदीने आम्ही लढत राहणार.
ताई, याच्यामध्ये असाही उल्लेख करण्यात आलेला आहे की.
Bureau report, S B N Marathi, Pune.